नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक दुचाकीवरून जात असताना महिलेचा अपघात, पहूर जामनेर परिसरात दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेची सविस्तर माहिती अशी आहे. दिनांक 30 रोजी छत्रपती संभाजीनगरवरून दुचाकीद्वारे पहूरकडे येत असताना एक दुर्दैवी अपघात झाला. दुचाकीच्या मागील चाकात साडी अडकल्याने 48 वर्षीय मनीषा कैलास चौधरी यांचा दुर्दैवी अंत झाला. हा अपघात आज दुपारी 4 वाजेच्या सुमारास झाला. मनीषा चौधरी यांचे पुत्र ऋषिकेश कैलास चौधरी त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथे गेले होते. परत येत असताना सिल्लोड फाट्याजवळ वसलेल्या भवन गावाजवळ दुचाकीच्या चाकात त्यांच्या साडीचा पदर अडकल्याने ती खाली कोसळल्या. त्यांना डोक्याला व पाठीला जब्बर मार लागल्याने तात्काळ सिल्लोड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना सपकाळे यांनी त्यांचा तपासणी केली असून त्यांना मृत्यू घोषित केलं. सिल्लोड येथे शवविच्छेदन करण्यात येणार आहे. मुलासमोरच आईने सोडलं प्राण. या घटनेने ऋषिकेशवर भयंकर आघात झाला. आईच्या दुर्दैवी अंताचे दृश्य त्याने पाहिलं आणि मनात गोंधळ सुरू झाला. काय झालं हे समजण्याच्या आतच त्याच्या डोळ्यासमोर आईने प्राण सोडलं. मनीषा चौधरी पहूर ते जळगाव मार्गावर राहत होत्या. त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळे परिसरात त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. त्या पती कैलास तुळशीराम चौधरी यांच्यासोबत आणि दोन मुले, सून, नातू असा परिवार सोडून गेल्या आहेत. त्यांना सचिन बावस्कर यांच्या सख्या बहीण होत्या. त्यांच्या निधनामुळे पहूर परिसरात शोकाकुळ पसरले आहे. महामार्गाच्या कामात अपूर्णता असल्यामुळे जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम अनेक ठिकाणी अव्यवस्थित आणि अपूर्ण आहे. या रस्त्याच्या दुर्दशामुळे अनेक अपघात घडत असून नागरिकांनी अपूर्ण काम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी केली आहे. दुर्दैवी अपघातामुळे पहूर परिसरात शोक संचार झाला आहे. यामुळे रस्त्याची सुरक्षिततेबाबतही गंभीर चर्चा सुरू झाली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा दुर्घटनेचे पुनरावृत्ती टाळता येईल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.